नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये आपण वासरांना दूध पाजण्यासाठी बॉटलचा वापर करता. बाजारामध्ये अनेक बॉटल उपलब्ध देखील आहे, पण बॉटल लवकर खराब जर होत असेल तर तुम्ही चुकीची बॉटल वापरत आहात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही बॉटल पाहू शकतात. या बॉटलचा हँडल बाहेरील बाजूने फक्त प्रेस केला असल्यामुळे तो लवकर ब्रेक होण्याची शक्यता असते व तो निघून जातो, त्यामुळे त्या बॉटलचा उपयोग राहत नाही. यासाठी शेतकरी मित्रांनो, वासरांना दूध पाजण्यासाठी योग्य बॉटलचा वापर करणे अत्यंत गरजेचे आहे. ही सह्याद्रीची वासरांना दूध पाजण्याची बॉटल आहे. या बॉटलचा हँडल बॉटललाच पॅक असल्यामुळे निघण्याचा प्रश्न येत नाही व ही बॉटल दीर्घकाळ टिकते. त्याचबरोबर यामध्ये डबल हँडलची देखील बॉटल येते. म्हणून शेतकरी मित्रांनो, मजबूत आणि टिकाऊ अशी सह्याद्री ॲग्रोवेटची बॉटल आजच खरेदी करा. संपर्क 9607646464.